नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अंतः अस्ति प्रारंभ म्हणजेच the end is the beginning या वैभव ढुस यांच्या पुस्तकातील चुका स्वीकारायला शिका हा भाग पाहणार आहोत. चुका स्वीकारणं हे मानवी स्वभावाचे एक नैसर्गिक अंग आहे. कारण प्रत्येक व्यक्ती आपल्या आयुष्यात अनेक वेळा चुका करत असते. चुका स्वीकारणे म्हणजे आपल्यातील दोषांना मान्यता देणे आणि त्यावर काम करण्याची तयारी असणे. हा दृष्टिकोन प्रगल्भतेचा आणि आत्मविकासाच्या पातळीचा दर्शक असतो. पण चुका स्वीकारण्याऐवजी त्यांना नाकारणे हे भित्रेपणाचे लक्षण असू शकते. जेव्हा व्यक्ती चुकांची जबाबदारी घेत नाही आणि त्या नाकारते, तेव्हा ती आपली कमतरता दडवण्याचा प्रयत्न करत असते. हा नकारात्मक दृष्टिकोन आत्मसुधारणेच्या मार्गात अडथळा ठरतो. अशा व्यक्तींच्या मानसिकतेत आत्मचिंतनाची आणि प्रामाणिकतेची कमतरता असते, ज्यामुळे त्यांनी त्यांच्या चुका सुधारण्याची संधी गमावली असते. चुका स्वीकारणं म्हणजे स्वतःच्या कमकुवतपणाची आणि मर्यादांची जाणीव होणे. यातून आपण स्वतःला सुधारण्याची, नवीन गोष्टी शिकण्याची आणि पुढील प्रयत्न अधिक प्रभावी करण्याची संधी प्राप्त करतो. नकारात्मकता आणि भित्रेपणाच्या पलीकडे जाऊन प्रामाणिकपणे चुका स्वीकारणे हेच आत्मविकासाच्या आणि यशस्वी होण्याच्या मार्गावर एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. सारांशतः, चुका स्वीकारणे म्हणजे खरेपणाचे आणि समजुतीचे लक्षण आहे, ज्यामुळे आपण अधिक सक्षम आणि प्रगल्भ होतो. चुकांवर पांघरूण ठेवण्याऐवजी त्यांचा सामना करणे आणि त्यातून शिकणे हे जीवनाच्या यशाच्या पथावर निःसंशय महत्त्वाचे आहे. खरं तर वेळ नक्कीच बदलणारी असते. काळाची एक गोष्ट चांगली असते की तो कायमस्वरूपी नसतो. चांगली ही वेळ जशी ठाण मांडून बसत नाही, तशीच वाईट वेळ सुद्धा फार टिकत नसते. ज्या दिवशी आपण स्वतःमधील चुका स्वीकारायला आणि त्या सुधारून त्यावर काम करायला सुरुवात करू, त्या दिवशी आपण संघर्षाच्या लायक बनू असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. चुका स्वीकारायला हव्यात. याचं विश्लेषण करताना आपण समजून घेतलं पाहिजे की चुका स्वीकारणे ही व्यक्तिमत्व विकासाची आणि यशस्वी होण्याची महत्त्वपूर्ण पायरी आहे. चुकांना स्वीकारणे म्हणजे आपल्या स्वतःच्या मर्यादांची जाणीव होणे आणि त्या सुधारण्यासाठीची तयारी ठेवणे. जेव्हा आपण आपल्या चुकांची जबाबदारी घेतो, तेव्हा आपण त्यातून शिकण्याची आणि त्यावर सुधारणा करण्याची संधी मिळवतो. चुकीच्या निर्णयामुळे किंवा कृतीमुळे काय चुकले हे समजणे आणि त्यातून योग्य धडा घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
चुकीला स्वीकारल्याने आपण स्वतःची प्रामाणिकपणे पारख करू शकतो आणि त्यामुळे आत्मपरीक्षण करणे सुलभ होते. चुका स्वीकारल्याने आपल्या आत्मविश्वासात वाढ होते. जोपर्यंत आपण चुकांच्या जबाबदारीपासून पळ काढतो तोपर्यंत आपल्याला पुढे जाण्यासाठी आवश्यक असलेली शिकवण मिळत नाही. स्वतःच्या दोषांचा स्वीकार केल्याने आपण आत्मसुधारणा करू शकतो. हा स्वीकार करण्याची वृत्ती असणं म्हणजेच आपलं व्यक्तिमत्व प्रगल्भ होण्याचं लक्षण आहे. चुकीच्या गोष्टींना स्वीकारणं म्हणजेच त्या सुधारण्यासाठी पहिलं पाऊल उचलणं होय. चुका स्वीकारणं आपल्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातही महत्त्वाचं असतं. कार्यक्षेत्रात चुका स्वीकारल्याने कार्यक्षमतेत सुधारणा करता येते. सहकारी, वरिष्ठ आणि ग्राहकांशी असलेले संबंध मजबूत होतात. यामुळे विश्वासार्हता वाढते आणि लोक आपल्यावर अधिक विश्वास ठेवतात. वैयक्तिक जीवनातही आपल्या चुका स्वीकारल्याने नातेसंबंधात प्रामाणिकता आणि पारदर्शकता येते. चुकीचा स्वीकार केल्याने आपल्या कुटुंबीयांशी आणि मित्रांशी असलेले नाते अधिक दृढ होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चुकीचा स्वीकार करून आपण आपल्यातील समज आणि समर्पण दर्शवतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी चुका स्वीकारून त्यावर सुधारणा करण्याची वृत्ती अंगीकारणं आवश्यक आहे. त्यामुळे चुका स्वीकारणे हा एक महत्त्वपूर्ण गुण आहे, जो आपल्याला यशस्वी आणि प्रगल्भ व्यक्तिमत्व बनवतो. एका घरात चार भाऊ राहत असतात. त्यांच्या आई-वडिलांनी काबाड कष्ट करून त्यांना वाढवलेलं असतं. मुलांना आपल्या आई-वडिलांच्या कष्टाची किंमत ठाऊक असते. त्यांनी घेतलेल्या मेहनतीची जाणीव ठेवून ते चारही मुलं शिकून सवरून स्वतःचा उद्योग उभा करतात. दिवसेंदिवस त्यांची प्रगती होत राहते. पिढ्या दर पिढ्या त्यांच्या संपत्तीत वाढ होते. त्या चारही मुलांच्या पुढच्या पिढ्यांकडे व्यवसायाचा वारसा जातो. त्यांच्या परीने तो व्यवसाय वाढवतात. हीच गोष्ट तिसऱ्या पिढीकडे जाते. पण त्यांचा व्यवसाय कमी होत जातो. काही वर्षांनी चौथ्या पिढीकडे व्यवसाय सोपवला जातो आणि तिथून मात्र व्यवसायात आलेल्या अडचणीपुढे ती पिढी गुडघे टेकून बसते आणि व्यवसाय ठप्प होतो. कुठे चूक झाली असेल ह्या गोष्टीत त्या पिढ्यांची? ती चूक होती वेळेत झालेले बदल व चुका न स्वीकारण्याची.
इंग्रजीमध्ये सुंदर वाक्य आहे. Hard time creates strong man. Strong man create easy times. Easy time creates weak men and weak men creates hard time. पहिल्या पिढीने त्यांच्या आधीच्या पिढींच्या कष्टाची जाणीव ठेवली आणि वेळ बदलवून लावली. पण नकळत येणाऱ्या नंतरच्या पिढ्यांना ती संपत्ती, ते सर्व शानोशौकत सोपी वाटू लागली आणि तदनंतर व्यवसाय संपुष्टात आला. या गोष्टीतून काय शिकावं? जेव्हा आपण परिस्थितीला, नशिबाला दोष देतो तेव्हा आपण आपल्या प्रयत्नांमध्ये कमी पडलो का हेही पडताळून बघायला हवं. जर छत्रपती शिवाजी महाराज पुरंदरच्या तहानंतर असे म्हणाले असते की जाऊ दे, माझं नशीबच खराब आहे, तर काय झालं असतं? त्यानंतर महाराष्ट्रात साडेतीनशे किल्ल्यांचं साम्राज्य उभं राहिलं असतं का? नाही ना. मग आपण कुठे आहोत? वेळ बदलायलाही तो वेळ द्यावा लागतो. त्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावीच लागणार आहे. जर वैद्यकीय क्षेत्रात यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला त्या क्षेत्राचा अभ्यास करावा लागणार आहे. त्यातले बारकावे शिकावे लागतील. बरं, ते शिकताना आपल्याला अडचणी येणारच ना. ज्याला अडचणीच येत नाहीत तो व्यक्ती चुकीच्या दिशेने प्रयत्न करतो आहे असं मला वाटतं. वेळ बदलण्याआधी बदलण्यासाठी आधी आपल्याला आपला भूतकाळ आणि कम्फर्ट झोन या दोन्ही गोष्टी सोडाव्या लागतील. त्याशिवाय गोष्टी बदलतील कशा? त्या त्या वेळेप्रमाणे आपण स्वतःमध्ये, कामाच्या पद्धतीमध्ये बदल करायलाच हवेत. परिवर्तन हा निसर्गाचा मूलभूत नियम आहे. प्रकृतीने तो सर्वांनाच घालून दिला आहे. बदल घडताना अनेक गोष्टी अवतीभवतीच्या आपोआप बदलत असतात. हे होणारे बदल स्वीकारत जो व्यक्ती त्याच्या ध्येयाचा प्रवास करतो त्याला निश्चितच यश मिळतंच. यश काही दोन मिनिटात तयार होणारी मॅगी नाही ना, की आता पाण्यात टाकली आणि तयार झाली. अहो, आपल्याला जे इच्छित आहे, जे इप्सित आहे त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम दोष देणं बंद करावं लागेल. ज्या दिवशी आपण व्यवस्थेला, कुटुंबाला, नकळतपणे स्वतःला दोष देणं बंद करू, त्या चुकांवर, त्या तत्सम गोष्टींवर कार्य करायला सुरुवात करू, तेव्हा ती वेळ नक्कीच बदलणार आणि त्या बदलणाऱ्या वेळेला कोणीही अडवू शकणार नाही. आपण स्वतःच्या सकारात्मक बाबींवर काम करायला हवं. एखाद्यामध्ये जर चांगले कलागुण असतील तर त्या कलागुणांमधून मी आणखी काय करू शकतो जेणेकरून ते कलागुण आणखी बहरून येतील यावर विचार करायला हवा.
कारण कठीण काळात सगळ्यात जास्त आधार देते ती एकच गोष्ट, ती म्हणजे कला, कौशल्य आणि अनुभवाचं गाठोडं. खरं म्हणजे आपण जर आपल्या भूतकाळात झालेल्या चुका वारंवार करत असेल तर आपण शिकतही नाही आणि घडतही नाही. एकदा डोळे बंद करून विचार करा, आपल्या भूतकाळामध्ये जेवढे काही निर्णय चुकले ते प्रत्येक निर्णय आपण भावनिक विचार करून घेतलेले होते का की प्रॅक्टिकल किंवा व्यावहारिक विचार करून? मग आपण आज वर्तमानात सुद्धा त्याच पद्धतीने भावनिक होऊन निर्णय घेत असू तर मग आपल्या भूतकाळात घडलेल्या घटनांचं महत्त्व उरत नाही. भूतकाळ हा आपल्याला शिकवण देण्यासाठी आणि त्या चुका पुन्हा घडू नये यासाठी असतो. पण तरीही आपल्याकडून त्याच घटनांची पुनरावृत्ती होत असेल तर आपण स्पर्धेच्या जगात टिकू शकत नाही. नकळत झालेल्या चुका आणि पुन्हा पुन्हा केलेल्या त्याच चुका यामध्ये फार मोठी तफावत आढळून येते हे आपल्याला समजतं, कळतं, पण आपल्याला ते वळवून तसं घ्यायचं नसतं. कारण आपण घाबरतो माणसं दुरावायला आणि त्यांच्यापासून दूर जायला. पण ह्या मोहाच्या क्षणांना ज्या व्यक्तींना टाळता येतं ती माणसं वेगळीच असतात. सामान्यपणाची भावना, साधं राहणं चुकीचं नाही. पण आपल्याला वेगळी ओळख, उंच शिखर गाठण्यासाठी हा साधेपणा तितका उपयुक्त ठरत नाही. पुढे जायचं असेल तर व्यक्तिमत्वात बदल हा आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.